नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. भाऊ फवारणी चालू होती, म्हणलं चला थोडासा वेळ काढू दोन तीन मिनटं आणि आजची अपडेट तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. आणि आपल्या व्हिडिओचा फायदा भरपूर मागच्या कालच्या व्हिडिओमध्ये मला कमी जास्त पुऱ्या शेतकऱ्यांचे म्हणजे एकही आपल्याला कमेंट ही अशी आली नाही की माझं नुकसान झालं. साठ सत्तर कमेंट आहे, तर त्याच्यामधून पूर्ण कमेंट पूर्ण फायदा झालेला आहे आणि मार्गदर्शन तुमचं एकदम भारी आहे अशी कमेंट आहे. सर्वापासून सर्व सर्वात आधी सर्वांचं मनापासून आभार. जर तुम्ही अजून पण नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा. आज सात तारीख रविवार, आजची मी बाजारभाव सांगणार आहे मित्रांनो. मित्रांनो, ज्यावेळेस आपण सात हजार सातशे आपला पाच हजार सातशेचा जो व्हिडिओ टाकला होता त्यावेळेसच्या आज मला फोन आला त्या शेत म्हणजे जालना जिल्ह्यातील शेतकरी आहे की त्यांच्याकडे दोन अडीच एकर आले प्लॉट होता. ज्यावेळेस मी सात हजाराचा जे सरसकट जो माल दिला होता, नव्याचा काहीच पैसे नव्हते आणि पूर्ण माल नव्याचे एक नवीन माल जो निघणारा होता तो पूर्ण श व्यापाऱ्याने घेतला आणि जो जुना माल आहे त्याचा सात हजार आपला पाच हजार सातशेचा भाव असा व्हिडिओ आपण मागे टाकला होता. तर मित्रांनो, त्या व्हिडिओच्या टायमाला जालना जिल्ह्यातील शेतकऱ्याने पाच हजार पन्नास रुपयाचा टप्प्याने एक टप्पा केला होता अद्रकीचा त्या टायमाला पाच हजार पन्नास रुपये. तर मी नेहमी सांगत असतो की टप्प्याटप्प्याने अद्रक द्या, भाव पण टिकून राहतील आणि शंभर टक्के ह्या शेतकऱ्याचा फायदा होईल. समजा तुमच्याकडे दोन एकर जमी आले प्लॉट आहे तर तुम्ही वीस गुंठे द्या. जर तुमच्याकडे चार एकर आहे तर तुम्ही दोन दोन एकर द्या किंवा एक एकर द्या. असं टप्प्याटप्प्यानं जर दिलं तर शंभर टक्के हा पूर्ण शेतकऱ्यांना फायदा होतो. मित्रांनो, हे सांगण्याचं मागचं कारण सांगतो. त्या टायमाला त्या शेतकऱ्यांना टप्पा केला, पाच हजार पन्नास रुपयाने त्यांनी माल दिला होता, शंभर टक्के त्यांना फायदा झाला. आणि आजच त्या शेतकऱ्यांचा फोन आला की दादा, त्या टायमाला मी असा माल दिला होता, टप्पा केला होता आणि आता मी आजचा भाव सांगतोय मी तुम्हाला, डायरेक्ट सौदा झालेला त्या शेतकऱ्याने मला सांगलं छत्तीस रुपयांनी माझा सौदा झालेला आहे नवीन जुन्या मालाचा आणि नवीन माल हा दहा रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, आजचा बाजारभाव मी सांगला. मी कुठलाही व्यापाऱ्यांनाही मी डायरेक्ट शेतकऱ्याशी बोलत असतो, कुठल्याही व्यापाऱ्याला फोन करत नसतो. मी फक्त शेतकऱ्याला फोन करूनच मी अपडेट घेत असतो आणि कुठलाच मान कुठलेच असे सांगत नाही मी, नंबर कोणी देत नाही.
कमी जास्त मला आज दहा ते बारा फोन आले की या आले बाजार भावाविषयीची. मी शेतकऱ्याकडून पण विचारून घेतो आणि सांगली साताऱ्याकडून पण अपडेट घेत असतो. मित्रांनो, आजचा भाव सांगितला तुम्हाला छिया छत्तीसशे रुपये जुना आणि नवीन माल दहा रुपये. जालना जिल्ह्यात सौदा झालेला आहे मित्रांनो. मित्रांनो, तुमच्याकडे काय भाव चालू आहे आज कमेंट करून नक्की सांगा. आणि उद्या नक्कीच गुड न्यूज येणार आहे असं मला अशी अंदाज आहे माझा की उद्या सोमवार आहे, शंभर टक्के बाजार हा मोकळा होत असतो, खुलतो. तर शंभर टक्के मी सकाळी अपडेट घेऊन दुपारपर्यंत चांगलीच गुड अशी आशा ठेवतो, चांगलीच गु म्हणजे गुड न्यूज तुम्हाला देईल अशी आशा व्यक्त करतो. म्हणजे थोडाफार अंदाज चान्सेस आहे असं मला वाटतं. कालचा विषय सांगतो तुम्हाला. काल संध्याकाळी मला वैजापूर तालुक्यामधून फोन आला होता की दादा पुढेहून मला व्यापाऱ्याचा फोन आला. आता शेतकऱ्याचं त्या शेतकऱ्याचा देवधर्म त्याला माहिती की चार हजार रुपयांनी मला पुढेहून व्यापाऱ्याचा फोन आला. चार एकरचा प्लॉट आहे आणि माझा तिथं जीव गुंतलेला आहे, व्यापाऱ्याचं म्हणणं आहे, म्हणून मी तुला चार हजार रुपये भाव देतो. पण शेतकऱ्यांना त्याला नाही सांगितलेलं आहे. थोडीफार शेतकऱ्याला आशा आहे. मित्रांनो, नेहमी सांगत असतो संधीचं सोनं करा, शंभर टक्के हा शेतकऱ्याचा फायदा होईल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ कुठकुठपर्यंत गेला ते पण सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान.